नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
उद्योजक गणेश काकडे यांच्या सौजन्याने गौरी सजावट बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. तळेगाव दाभाडे येथील स्टेशन भागातील वनश्री नगरमधील श्रीरंग कलानिकेतन येथे सिद्धिविनायक कन्स्ट्रक्शनचे सर्वेसर्वा, उद्योजक व माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे आणि तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी गौरी सजावट स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत तब्बल 70 महिला स्पर्धकांनी उत्साहाने सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन गणेश काकडे यांच्या उपस्थितीत झाले. सुरुवातीला विलास भेगडे यांनी उपस्थित मान्यवरांचा परिचय करून दिला. त्यानंतर गणेश काकडे यांनी गौरी गणेश आणि अध्यात्म याविषयी मार्गदर्शन केले. तसेच शैलजा काळोखे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. स्पर्धेचे परीक्षण मूर्तिकार योगेश कार्लेकर यांनी केले. स्पर्धेत खालील विजेत्यांना बक्षीस प्रदान करण्यात आले. प्रथम क्रमांक वृषाली भेगडे, मानाची पैठणी आणि सन्मानचिन्ह. द्वितीय क्रमांक काव्या दवणे, सोन्याची नथ आणि सन्मानचिन्ह. तृतीय क्रमांक पूनम बैरागी, चांदीचा छल्ला आणि सन्मानचिन्ह. याशिवाय उत्तेजनार्थ बक्षीस प्रिया मोडक, सोनाली गायकवाड आणि स्वाती भेगडे यांना प्रदान करण्यात आले. सर्व सहभागी स्पर्धकांना भेटवस्तू देण्यात आल्या. तसेच कार्यक्रमात 5 लकी ड्रॉ घेण्यात आले. विशेष प्रावीण्यासाठी संध्या अळसुंदेकर यांना महापैठणी आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमात माजी नगरसेवक रोहित लांगे, वीणा करंडे, ज्योती राजिवडे, हेमा दाभाडे, अर्चना दाभाडे, प्रिया मोडक, शालिनी झगडे, संध्या देसाई, निलिमा गुंजाळ, रेश्मी जगदाळे, मोहिनी काळे, कालिका घुले आदींसह सुमारे 300 महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश फरताडे आणि संदीप गाडेकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन अमित भागीवंत यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रेस फाउंडेशनच्या सर्व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.